बौद्धगया येथील महाबोधी बुद्धविहारावर शेकडो वर्षांपासून कब्जा करून बसलेले पंडे व पुजारी यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेल्या शेकडो बौद्ध भिक्खू व बौद्ध अनुयायांवर बिहार सरकार व गुंड पंडे पुजारी यांच्यापासून होत असलेल्या अत्याचाराला खीळ बसण्यासाठी आज समतेचे निळे वादळ या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशांतभाई वानखेडे व युवा आघाडीचे अध्यक्ष कुणालभाई वानखेडे यांच्या नेतृत्वात मलकापूर परिसरातील शेकडो महिला, पुरुष, बौद्ध अनुयायांच्या उपस्थितीत येथील विश्रामगृहापासून सरकार विरोधात नारे लावून उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत भारताच्या राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर
बच्चा बच्चा भीम का.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अशांत भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अशांत भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चा बच्चा भीम का.
राज्यामध्ये महाबोधी महाविहार हे बुद्धगयेला आहे. त्या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती झाली होती. आपल्या देशाची परंपरा आहे, हिंदूंची मंदिरं हिंदूंच्या ताब्यात आहे, शिखांचे गुरुद्वारे हे शिखांच्या ताब्यात आहेत, चर्च ह्या ईसाई लोकांच्या ताब्यात आहे, मुस्लिमांच्या ताब्यात आहेत. याच पद्धतीनं हे महाबोधी महाविहार हेरिटेज आहे, धरोहर आहे, हे देखील बौद्धांच्या ताब्यात असली पाहिजे आणि याच्यासाठी देशाच्या राष्ट्रपतीने लक्ष घालावं ही मागणीचं निवेदन आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी संतोषजी यांना या ठिकाणी सादर, शिंदे साहेबांना सादर केलेलं आहे. त्यांनी राष्ट्रपतीकडे ते पाठवून आमच्या मागणीचा पाठपुरावा करावा ही विनंती. राजर्षी शाहू महाराज या आपल्या आराध्य दैवतांच्या चरणी सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी आपण ज्या उद्देशाने जमा झालो आहोत तो उद्देश आपल्याला आपल्या देशाच्या राष्ट्रपतीला निवेदन द्यायचं आहे. बिहारमध्ये भगवान बुद्धाचा ज्ञानप्राप्तीचा जो प्रसंग घडून आला त्या बोधगयेमध्ये भगवान बुद्धाचं महाबोधी महाविहार आहे आणि हे विहार त्या ठिकाणी काही पंड्या लोकांच्या ताब्यामध्ये आहे. आपल्या देशाची परंपरा आहे, शिखांची गुरुद्वारे हे शीख धर्माच्या ताब्यात आहेत. मुस्लिमांच्या मशिदी ह्या मुस्लिम धर्माच्या ताब्यात आहे. जैन धर्माची मंदिरं ही जैन लोकांच्या ताब्यात आहे. मठ आणि मंदिरं हिंदूंची हिंदूंच्या ताब्यात आहे. अशाच पद्धतीनं बिहारचं महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. या मागणीसाठी बिहारच्या बोधगयेमध्ये काही भिक्षू लोकांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आज 17-18वा दिवस उपोषणाचा असताना बिहारच्या सरकारने त्यांच्या उपोषणाची आवश्यक त्या प्रमाणामध्ये दखल घेतलेली नाही.